ज्येष्ठ नागरिकांना जीवनाचा मुक्त आनंद घेण्यासाठी जरा विसावू या वळणावर आमदार संग्राम जगतापांचा मोठा आधार. माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या पुढाकारातून प्रभाग क्रमांक चौदामध्ये भव्य दोन मजली ज्येष्ठ नागरिक भवनाचे उद्घाटन संपन्न. आयुष्याच्या सायंकाळी उतारवयात जीवनाचा मुक्त आनंद घेण्याच्या उद्देशातून प्रभाग क्रमांक चौदामध्ये भोसले आखाडा येथे आमदार संग्राम जगताप यांच्या सहकार्यातून अहिल्यानगर शहरात ज्येष्ठ नागरिकांसाठी महापालिकेची दुमजली इमारत उभी करण्यात आली. या भव्य दुमजली इमारतीचा उद्घाटनसोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. आनंद ज्येष्ठ नागरिक भवनाचे उद्घाटन श्रीमती निर्मला रमेशचंद्रजी बाफना यांच्या शुभहस्ते आणि आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश बागानगरे, संजय चोपडा, डॉक्टर सुधा कांकरिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, माणिक विधाते सर, सर्जेराव निमसे सर आदी विविध मान्यवरांसह आनंद ज्येष्ठ नागरिक भवनाचे सर्व प्रभाग क्रमांक चौदाचे सदस्य यांच्या उपस्थितीत करण्यात आला. आयुष्याच्या या वळणावर एकाकीपणाचे शल्य टोचत असलेल्या ज्येष्ठ नागरिकांकरिता जीवनाचा आनंद लुटण्याकरिता गप्पा गोष्टी, विचारांची देवाणघेवाण, गेट टुगेदर, वाढदिवस, योगासने, व्यायाम, लायब्ररी, हास्य क्लब असे एक ना अनेक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येणार असल्याने ज्येष्ठ नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. याप्रसंगी डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी एक लाख एकावन्न हजार रुपयांची देणगी देऊन मोठा दिलासा दिलाय. तर नूतन आनंद ज्येष्ठ नागरिक भवनास रमेशचंद्रजी बाफना असे नाव देण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आलाय.
चौदा महिन्यात ही बिल्डिंग पूर्ण झाली. म्हणजे आपल्या घराला सुद्धा दीड दीड दोन दोन वर्ष लागते तेवढ्या मोठ्या ह्याला, पण ही एकदम फास्ट या ठिकाणी आपण केलं. कारण सगळे ज्येष्ठ नागरिक ते आता सर आपल्या दाजी म्हणले होते की अशा टोळ्या टोळ्या झाल्या होत्या आमच्या इकडे तिकडे, तर ते इकडे तिकडे विखुरले होते. आणि तेच मला हे करायचं होतं की परत एकत्र हे सगळे आले पाहिजेत आणि हे लवकरात लवकर आपल्याला हे करायचं आहे. आणि त्या माध्यमातून आपण या ठिकाणी दोन तीन दिवसाला चकरा मारून ते पाहून लवकर मागं लागून लागून हे चौदा महिन्यामध्ये हे पूर्ण झाली दोन मजली बिल्डिंग. काल या दोन एक दिवसात ते पेविंग ब्लॉक बी काल बसून घेतले. ते जरा बरं वाटत नव्हतं, पण सगळे आमचे ज्येष्ठ नागरिक म्हणले यार इथं काहीतरी असलं तर बरं झालं असतं, म्हणून लगेच पेविंग ब्लॉक टाकून ते ठेकेदाराला सांगितलं, म्हणलं तुम्ही हे पेविंग ब्लॉक आणा आणि हे बसून टाका. मग ते कालची काल हे सगळं पेविंग ब्लॉक झालं. आता डॉक्टर साहेबांनी जे शब्द दिला होता या ठिकाणी देण्याचा, त्या या ठिकाणी त्यांनी सांगितलं एक लाख एकावन्न हजार रुपये त्यांनी या ठिकाणी फर्निचरसाठी टेबल खुर्च्या या बाकीच्या गोष्टी आपल्याला करायच्या, तर त्यांचे सुद्धा मी आभार मानतो, धन्यवाद करतो. कारण बाफना बाफना साहेब होते त्यावेळेस त्यांनी ते शब्द दिलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी सांगायचं की बापणे साहेबांना की त्यांचा मला आहे ना सारखा फोन यायचा, आमच्या बिल्डिंगचं काय झालं, आम्हाला काय करताय, आम्हाला कुठं जागा देता, कुठं बिल्डिंग बांधून देता, आम्ही फार आता बसायला आम्हाला जागा राहिली नाही. त्यांचा इतका पाठपुरावा होता या का-, कामासाठी, तुम्हाला सांगतो की सांगू शकत नाही की त्यांचा म्हणजे चार पाच दिवस झाले की फोन बघितलं तरी कधी कधी आता उचलू का नको असं वाटायचं आता, म्हणजे इतका त्यांचा पाठपुरावा त्यांनी केला आणि आज ते नाही आहेत आणि त्यांच्या नसताना इतकी मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहिली आणि त्याचा खरं श्रेय जातं त्यांना की त्यांनी हे वारंवार वारंवार कंटिन्यू ते त्यावेळेस बोलायचे. आणि त्याच्यानंतर वायकर साहेब शेजारी आले, मग त्यांचं चालू झालं, काय करायचंय, कधी करताय, कधी करायचं. आमदार साहेबांनी मागं पुढं पाहिलं नाही, भरपूर निधी आपल्याला दिला आणि, अं, त्यांनी बोललो त्यांच्यापेक्षा जास्त निधी त्यांनी दिला आणि एक मजलीच्या ऐवजी दोन मजली या ठिकाणी झाली. आपल्या ज्येष्ठ नागरिकांना एक खालचा हॉल झाला आणि इतर काही ऍक्टिव्हिटीज असतात, आपल्या काही शिबिर असतात, कुठं काय असतात, कुठं काय महिलांचे काही कार्यक्रम असतात, महिलांचे शिबिर असतं, त्याच्यासाठी आपण हा वरचा हॉल या ठिकाणी केलेला आहे. त्याची कुठं जागा नसती तर ती त्यांना देता येईल, त्या ठिकाणी शिबिर घेता येईल. कुठं आरोग्य शिबिर असतात, काय महिलांच्या शिलाई मशीनचे काय असतात, बरेच शिबिर आपण घेत असतो, त्याच्यासाठी तो आपल्याला हॉल वरचा कामाला येणार आहे. आणि हे मल्टीपर्पज हॉल आपल्याला या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक हॉल बरोबर ते सुद्धा झालेलं आहे. आणि आता मी काही जास्त बोलत नाही, परवा सुद्धा आपण या ठिकाणी बोललो, आपण अभ्यासिका केली आणि आज या ठिकाणी आज ज्येष्ठ नागरिक हॉल झालेला आहे आणि आमदार साहेबांना गडबड आहे, त्यामुळे मी आपल्या सर्वांची मी रजा घेतो आणि आपण या ठिकाणी रोज येतान अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपण रोज या ठिकाणी यावं. आता बाहेर तुम्हाला बाकडे, आपल्या दाजींनी सांगितलं की बाहेर बाकडे बसून द्या, ते बाकडे सुद्धा तुम्हाला बसून देऊ आणि आप-, तुम्ही इथं बसलेले दिसतील तर जाताना ते आम्हाला बरं वाटणार आहे. तुम्ही सर्व आमच्या वडिलांच्या समान आहात. ते आमचा विनायक नगरचं ज्येष्ठ नगर स-, संघ त्या उ-, इमारत बांधली त्यावेळेस आम्हाला निवेदन दिलं होतं म्हणजे सत्तरी साहेबांनी यांनी सगळ्यांनी, त्या निवेदनामध्ये माझ्या वडिलांची बी सही होती त्याच्यामध्ये आणि त्या निवेदनाचं फोटोकॉपी तिथं करून फोटो त्या ठिकाणी फोटो फ्रेम करून त्यांनी त्या आणि त्यावेळेस सुद्धा ते बिल्डिंग झाली आणि तसंच बापना साहेब जसे नव्हते तसे आमचे वडील त्यावेळेस नव्हते. दोन्ही गोष्टी याचं मला खंत राहील, ज्या ज्यावेळेस त्यांनी ते पाठपुरावा केला आणि त्या त्यानंतर या सगळ्या गोष्टी झाल्या, पण झाल्या पण ह्या चांगल्या झाल्या आणि इथून पुढच्या सर्वच आपल्या ज्येष्ठांच्या हे कामाला येतील, आपले सुख दुःख या ठिकाणी तुम्ही वाटता, तुम्ही व्यायाम करता असं मी अपेक्षा बाळगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.